नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता दिवाळी सुरू होते आणि दिवाळी म्हटलं की आपण वेगवेगळ्या म्हणजे डेकोरेशन घराला करत असतो, त्यामध्ये वेगवेगळे दिवे लावत असतो, सोबतच भरपूर वेगवेगळे लाईटिंग माळ बनवत असतो किंवा आकाशकंदील विकत आणत असतो. परंतु आज आपण एका प्लॅस्टिकच्या बॉटलपासून किंवा अशा प्रकारच्या बरणीपासून आकाशकंदील जो आहे तो घरच्या घरीच तयार करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. खूप जास्त सोपी पद्धत आहे, अगदी इझिली कुणीही याला बनवू शकेल एवढी सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, ज्यावेळेस आपण आकाशकंदील विकत आणायला जातो त्यावेळेस भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात, परंतु तुम्ही जर अशा पद्धतीचा जर आकाशकंदील घरच्या घरी जर तयार केला तर अगदी 10-15 रुपयामध्ये देखील तुम्ही हा आकाशकंदील घरच्या घरी तयार करू शकता. तर बघा, मी या ठिकाणी जो कार्डशीट पेपर असतो कलरवाला तो या ठिकाणी घेतलेला आहे आणि तुम्ही कुठलाही कलर वापरू शकतात, असं नाही की तुम्हाला जो आवडीचा कलर असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तर बघा, आता जी बरणी आहे त्याच्या साईजचा जो पेपर आहे तो या ठिकाणी थोडा कमी येत होता, म्हणून मी अजून एक थोडासा तुकडा त्याला जॉईन करून घेत आहे फेविकॉलच्या मदतीने. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी इझिली आपण आकाशकंदील कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही स्किप न करता व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सर्व जर गोष्टी बघितल्या, फॉलो केल्या तर तुमचा आकाशकंदील खूप छान म्हणजे माझ्यापेक्षाही सुंदर तुम्ही बनवू शकाल. तर बघा, आता जेवढा एक्स्ट्राचा हा भाग आहे तो मी कात्रीच्या मदतीने कट करून घेतला. त्यानंतर आता व्यवस्थित हे जे दोघं जे बाजू आहे बघा पेपरच्या, त्या आपल्याला या भरणीवरती व्यवस्थित अशा पद्धतीने चिटकून घ्यायच्या आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या खूप फायद्याचे असतात. तर बघा, या ठिकाणी आता पूर्ण भरणीला हा पेपर जो आहे पॅक करून झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी लाल रंगाचा किंवा अदर कुठलाही रंग वापरू शकतात. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी अजून एक पेपर घेतलेला आहे, कार्डशीट पेपर. आता याचा रंग मी पिवळा घेतलेला आहे, जरा उठून दिसतो पिवळा रंग, हा खूप छान दिसतो. आकाशकंदील नेहमी पिवळा, लाल या अशा रंगाचा बनवलेला असतो, तर मी या ठिकाणी पिवळा रंग घेतलेला आहे. तर बघा, व्यवस्थित आता कार्डशीट पेपरला अशा पद्धतीने आपल्याला पेपरची घडी तयार करून घ्यायची आहे. अगदी छोटीशी छोट्या छोट्या ज्या लाईन आहे त्या आपल्याला अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायच्या आहे. तुम्ही लाईन ड्रॉ न करता देखील याला कट करू शकतात किंवा तुम्हाला व्यवस्थित अंदाज यावा यासाठी पेन्सिलच्या मदतीने व्यवस्थित जर तुम्ही लाईन आखून घेतल्या आणि त्यावरती व्यवस्थित कात्रीच्या मदतीने कट करायचं आहे. अगदी छोट्या छोट्या थोड्या थोड्या अशा अंतरावरती बघा आपल्याला कट मारायचा आहे. जास्त लांबपर्यंत म्हणजे आणि वर एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तर बघा वरचे जे बाजू आहे त्या पूर्ण कडेपर्यंत कट करायचं नाही आहे, तर वरती थोडासा भाग आपल्याला तसाच ठेवायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तसंच तुम्हाला करायचं आहे. मी व्यवस्थित हे दाखवण्याचा आणि सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. अगदी हे बघा, एक तर तुम्ही आतल्या साईडने जर कटर असेल तुमच्याकडे तर डायरेक्ट आतल्या साईडने देखील याला कट करू शकतात किंवा कटर नसेल तर कात्रीच्या मदतीने अशा पद्धतीने घडी तयार करून देखील तुम्ही तयार करू शकतात. आता बघा हा पूर्ण जो पेपर आहे तो मी या ठिकाणी कट करून घेतला आहे अशा पद्धतीने आणि दोन पेपर मी या ठिकाणी कट केलेले आहेत. तर बघा अगदी छान आणि सुंदर हे तयार झालेलं आहे, बघू शकतात. अशा पद्धतीने जो आहे कडेपर्यंत आपल्याला कट करायचं नाही आहे, कडेच्या बाजू जे आहे त्या मी तशाच ठेवलेल्या आहे आणि बघा फक्त आतला जो भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आता त्यानंतर आता जी भरणी आपण जो पहिला पेपर लावला त्यावरती आपल्याला हा पिवळ्या रंगाचा जो पेपर आहे कट केलेला तो यावरती लावायचा आहे. पण बघा मी या ठिकाणी सुरुवातीला अशी घडी तयार करून घेतली. आता व्यवस्थित याला चिटकून मग यावरती आपल्याला हे लावायचं आहे. तर बघा व्यवस्थित मी याला स्टॅपलर पिनने तुम्ही पॅक करू शकतात किंवा फेविकॉलने, डबल साईड टेपने, कुठल्याही जे तुमच्याकडे असेल काय त्याने तुम्ही पॅक केलं तरीही चालेल. आणि बघा भरणीच्या वरच्या साईडने मी याला व्यवस्थित अशा पद्धतीने पॅक करून घेत आहे. मी या ठिकाणी स्टॅपलरच्या मदतीने याला पॅक करत आहे. तुम्ही डायरेक्टली जो आपला ग्लू असतो, फेविकॉल असतो त्याने सुद्धा पॅक केलं तरीही चालेल किंवा डबल साईड जो टेप असतो त्याने सुद्धा तुम्ही याला पॅक करू शकतात. आणि बघा अगदी थोडासाच भाग या ठिकाणी कमी आला. व्यवस्थित मी त्याला देखील पॅक करून घेत आहे. बघा स्टॅपलरची पिन मारून मी व्यवस्थित हे सर्व भाग पॅक केलेला आहे आणि बघू शकता दिसायला अगदी सुंदर दिसते. जसं बाजारामध्ये मिळतो आकाशकंदील सेम त्या पद्धतीचा हा आकाशकंदील आपण बनवत आहोत. आणि बघू शकतात तुम्हाला अंदाज आलाच असेल की किती सुंदर हा दिसतोय. त्यानंतर आता ही दुसरी पट्टी आपण कट केलेली होती पिवळ्या रंगाच्या पेपरची, तीसुद्धा आपल्याला बघा खालच्या साईडने व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. आता दोघांच्या बाजू जे आहे बघा व्यवस्थित ज्या पद्धतीने मी लावलेलं आहे सेम त्या पद्धतीने लावायचे आहे, म्हणजे ते दिसायला जरा सुंदर दिसतं, ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि बघा व्यवस्थित हा सुद्धा पेपर आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. तुम्ही स्टॅपलरचा वापर न करता जो आपला डबल साईड टेप असतो त्याने सुद्धा तुम्ही याला व्यवस्थित पॅक करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आणि बघू शकतात एका भरणीच्या मदतीने आपण अतिशय सुंदर असा आकाशकंदील आहे तो बनवत आहोत. येणाऱ्या दिवाळीमध्ये तुमचे भरपूर पैसे या ठिकाणी वाचणार आहे. तर बघा व्यवस्थित ते जो पिवळा पेपर आहे तो पॅक करून झाल्यानंतर मी या ठिकाणी एक लाल रंगाचा पेपर घेतला आहे आणि व्यवस्थित या लाल रंगाच्या आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. आता बघा खालच्या साईडने ओपन नाही ठेवलेलं, फक्त वरच्या साईडने म्हणजे एक साईड पूर्ण ओपन केली आणि दुसऱ्या साईडने पॅक ठेवलेला आहे. अशा पद्धतीने या पट्ट्या कट करायच्या आहे.
म्हणजे आपण पिवळ्या रंगाच्या पेपरच्या ज्या पट्ट्या कट केल्या त्याच्या सेम तशा पट्ट्या अजिबात कट करायच्या नाही आहे. वेगळी पद्धत आहे बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीने आपल्याला ह्या पट्ट्या कट करायच्या आहे. तुम्ही या ठिकाणी लाल रंग वापरू शकतात किंवा पर्पल, हिरवा असं कुठलाही रंग तुम्ही घेऊ शकतात. गुलाबी रंगसुद्धा खूप छान दिसतो, गुलाबी रंग असेल तुमच्याकडे तो सुद्धा तुम्ही वापरू शकतात. अगदी 2-3 रुपयामध्ये हा पेपर आपल्याला कुठल्याही जे पुस्तकांच्या दुकानामध्ये मिळतो. आकाशकंदील बनवण्यासाठी एवढा जास्त काही खर्चसुद्धा करण्याची आपल्याला गरज नाही आहे. आणि बघू शकतात व्यवस्थित आता हा सुद्धा कलर जो आहे कट करून झालेला आहे. त्यानंतर बघा आता याला लावायचं कसं ते सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता बघा वरच्या साईडने मी व्यवस्थित हा आकाश जो लाल रंग आहे तो अशा पद्धतीने ठेवला आहे. त्यानंतर आता डबल साईडच्या टेपच्या मदतीने मी व्यवस्थित याला पॅक केलेला आहे. आता बघा पॅक झाल्यानंतर वेगळ्या अपोजिट डायरेक्शनने त्याला लावलेला आहे. आणि बघा याला सरळ केल्यानंतर हे जे आहे आपण कट केलेल्या ज्या पट्ट्या आहे त्या बघा अशा पद्धतीने दिसतात, जेणेकरून दिसायला खूप सुंदर दिसते. तुम्ही या ठिकाणी खाली अजून लांबसुद्धा पट्ट्या ठेवू शकतात किंवा एवढ्या ठेवल्या तरीही चालेल. आणि बघू शकतात खूप सुंदर दिसतो, अट्रॅक्टिव्ह दिसतो. आता आपल्याला यामध्ये एक लाईट लावायचा आहे. तुम्ही रात्रीच्या वेळेला जेव्हा याच्यामध्ये लाईट लावाल ना त्यावेळेस खूप सुंदर हे दिसणार आहे. आणि बघा कुठल्याही एखाद्या लाईटवरती आता बघा या ठिकाणी एक दोरी अटॅच करायची आहे तुम्हाला. भरणीला वरच्या साईडने जो आहे म्हणजे दोघं बाजू आहे त्या ठिकाणी व्यवस्थित एक दोरी छिद्र पाडून दोरी अटॅच करून त्यामध्ये लाईट लावायचा आहे. आणि त्यानंतर आकाश कंदीलचा लूक असा काही दिसणार आहे. खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा.